हॅलो मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आज 9 वाजलेत. कालपासून लय खोकला आला मला, तर खाली झोपलेलो होतो, खालून वरी झोपलो. सकाळी सकाळी काम करावं लागते ना आईला वगैरे, त्याच्यामुळं. तर आता पाणी वगैरे भरून घेतो, पाणी नाही सकाळी सकाळी आणि खोकला आला आहे, तसं काहीतरी इंतजाम करावं लागणार आज लय. मग एक ते खोकला लवकर कमी होत नाही, जसं की तुम्हाला पहिले सांगितलेलं आहे. पहिले बी खोकला आलता, आता लय दिवस झाले. खेळ सध्या टाइमच असा आहे की सगळ्याला दुखणे आले. तर गावाकडे तर ह्याच्यापेक्षा जास्त थंडी आहे, म्हणजे जवळ खेडेगाव तिकडं. इथं आमच्या इथं तर कमी आहे सणसवाडे समजा. तर फक्त काळजी घ्या तुमची बी, म्हणून मी तर म्हणतो. तर आवरण वगैरे मी घेतो आणि मग शिक्रापूरला जातो दवाखान्यात वगैरे जाऊ सकाळी. मग इथून खोकल्याची बॉटल घ्यायची म्हणलं तर 101 रुपये लागतात, पण माझं पास आहे ना, मस्त पास वगैरे आहे 28 तारखेपासून. तर शिक्रापूरला जातो, खोकल्याची बॉटल भेटते ती 120 रुपयाला बाहेरून घेतल्यास, आणि सरच्या गोळ्या वगैरे घेतो फ्रीमध्ये. तर झालाय सरकारी दवाखाना, रुपये बी घेईना. तर 5 रुपये पहिले घेत होते सरकारीमध्ये, आता घेत नाही. फ्रीमध्ये भेटायला म्हणल्यास काय, आपण महाराष्ट्रीयन नाही, फ्री में लेते सब कुछ. महाराष्ट्र असण्याचा काहीतरी फायदा व्हायला पाहिजे का नाही. नाकातून पाणी पिणी बी यायला लागले, त्याच्यामुळं जाऊ देऊ. आणि घरच्याला बी होते, जर का मी माझं नीट झालं तर आईचं वगैरे बी थोडंफार नॉर्मल सर्दी यायला लागलं तर आईला होईल, काय प्रॉब्लेम नाही. तर पाणी पहिले भरून घेतो, जेवण बी घेतो, मग निघूया. अख्खी टाकी खाली केली, एवढी टाकी भरावं लागून राव, हे बकेट बी भरून घेतलं मस्तपैकी. आता आंघोळीसाठी पाणी पिठवलंय, चहा करून पितो नंतर. हाय दूध आहे खाली, लग्न वगन हा वाटतो, हा गाणी वाजायला इथं. काल संध्याकाळी मी येताना <clears throat> बघितलं होतं, म्हणजे लग्नच वाटतं तिथं, मस्त गाणी वाजू लागली, रात थंडी वाजू लागली, <clears throat> घसाय बसला राव. तर नाच वाटू लागला, म्हणजे थंडी वाजली आणि थंडीत नाचायचं आलं कसं, जाऊ द्या घरी येऊन नाचू, आपल्या घरी काही नाही का. तर मस्त आवरून घेतो मी, आपली गाडी लावतो. जसं की मी म्हणलंच होतं लग्न आहे, तर जसं की मी बोललो होतो की ते लग्नाचं असन, तेच निघाले. ते आता इकडे जाते लांब, इकडचं लग्न करायचं लय मागे बाबा, दोन दोन नाही तीन चार, दोन तीन नाही 3 ला 4 लाख रुपये घेतो, पण भारी लग्न होते, मंगल कार्यालय. ह्याच्यापेक्षा तर माग पुण्यात असेल तसं तर बघायला गेलं तर. आणि इथं गाणी वाजतच नाही देत एवढा मोठा डीजे फीजे. तर आता हा वगैरे केली मी, खरं सांगू तुम्हाला किती दिवसानंतर आंघोळ केली, 4 दिवसानंतर घरी असल्यावर. तर आता आज सोमवार आहे, पण आज क्रिसमस बी आहे, सुट्टी अजून वाटते मला सरकारी. मी फोन लावून विचारतो दवाखाना वगैरे चालू आहे का नाही, कारण की ऋतिक तिथंच राहतो, तर ऋतिकला फोन लावून विचारतो पहिले मी. तर आता सध्या मी जाऊनच बघतो सरासरी. फ्रीचं पास आहे, घरी बसून मी बोर व्हायला लागले. घरी बसलेली म्हणजे घरी बसून म्हणजे आई तसं काही समजू नको बरं का, आता घरात बसून काय करायचं नाही तर आई म्हणून हिंडतच राहते. पास आहे ना माझा तो 3 दिवस. तर शिक्रापूरला मी आलो, सरकारी दवाखान्यात बघतो आता चालू आहे का नाही. असावं राव आहे ब कुठं अख्खं शेतात असल्यानेच काय आहे काय चालू काय वाटतो आहे आहे चालू आहे, बरं आहे, कमी गर्दी आहे.
भीमराव ढेकळे.
घेतली आता चिठ्ठी, लाईन आहे भरपूर. लिहून दिले आहेत औषध गोळ्या, बघू आता. किती गोळ्या दिल्यात राव. औषध आपलं जे पाहिजे होतं ते भेटलंय. तर दवाखाना चालू आहे समजा, आज पण गर्दी नाही का, बक्कळ लोकांना वाटत असेल सुट्टी आहे माझ्यासारखंच क्रिसमसची. आणि आता अधुरा दवाखाना चालू आहे आणि जे पाहिजे ते भेटलं, जाऊ द्या. आता ऋतिककडे जाऊ थोडं आणि मग घरी जातो. तर येता येता ऋतिकला वगैरे भेटलो आणि थोडं त्याच्या घरी औषध वगैरे पेलं. तर आता घरी निघतो, गोळ्या वगैरे खातो, भरपूर गोळ्या दिल्या, लई गोळ्या राव. आलो आलो, ट्रॅफिक लय आहे राव आज. काय काय गोळ्या दिल्यात राव. तर आता मी जेवण वगैरे घेतो, काय खाऊ पण चपाती आणि चटणी खातो. गोळ्या बी खायच्या नंतर आज खोकला आलाय, खोकला कमी व्हावा फक्त म्हणजे झालं. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसलं सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओला लाईक बी करा. तर गोळ्या वगैरे खाल्या आता, आता थोडं आराम वगैरे करतो म्हणजे थोडं चांगलं वाटत. तर झोप वगैरे झाली, झोपल्याच्या नंतर आराम म्हणजे आराम केल्याच्या नंतर आता आई वगैरे आल्या, म्हणजे येऊन बघ वेळ झालं. त्याच्यानंतर मी बसलोच होतो, तर स्वयंपाक वगैरे करायला लागले, चपात्या झाल्या, भाजी आल्या, आणि जेवण घेऊ.
सायलेंट झाला रोड. तर जेवण वगैरे करून घेतलं आताच नेमकं. मस्त पात वगैरे बनवली होती, त्या संग थोडं दूध खाल्लं. आता मस्त झोपून गोळ्या वगैरे खाऊन, गोळ्या काही खायच्या नव्हत्या मला, मला समजा खोकला खायच्या असते, खोकला औषध पितो, मस्तपैकी झोपतो, कमी व्हावं. काळजी घ्या आणि व्हिडिओ लाईक केला नसेल लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल ते बी करा आणि दवाखान्यात जाऊन या दुखत असलं तर.